नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, हर हर महादेव. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे खिरेश्वर गावालगत असणाऱ्या जंगलामध्ये आणि हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी असणारे जे जंगल आहे तिथे आलो. तर अ, आम्ही फिरता फिरता एक आपल्याला इथं एक अ, दिसलेला आहे नंदी, दगडाचा नंदी. तर इथं त्या काळात किंवा शिवालय वगैरे किंवा काय असू शकतं. अ, आता मी पण काही ते आपल्याकडे पुरावे नाही आहेत किंवा काही नाही सांगू शकत नाही आहे, परंतु तुम्हाला पण दाखवतो. आपण इथपर्यंत आलो आहे तर अ, तुम्हाला पण दाखवायचा प्रयत्न करतो. तुम्ही नक्की सांगा जर कोणाला याबद्दल काय माहिती असेल. खिरेश्वर गावालगतच असणारे जे जंगल आहे हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी, तिथंच हे आपल्याला सापडले. पूर्ण इथं वास्तूच आहे. मग ते मंदिराची वास्तू आहे की एखाद्या राजवाड्याची वास्तू आहे हे काही काही आपण सांगू शकत नाही, परंतु आपल्याला इथे आज अ, नंदी वगैरे दगडाचा दिसलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. तर अ, पहा, हा बघा मित्रांनो, हाच तो नंदी आहे. तर एवढ्या बघा पूर्ण घनदाट जंगलामध्ये इथे पूर्ण बघा पूर्ण जंगल आहे बघा. हे पूर्ण जंगलात बरंच वरती आम्ही कमीत कमी पाच सहा किलोमीटरवरती आलोय आणि या पाच सहा किलोमीटरवरती बघा हा नंदी आहे. तर अ, कोणी याच्याबद्दल काय माहिती सांगू शकत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही, हा बघा तोडी वगैरे पडलेले आहेत, हा बघा. आणि हे बघा इथून पाया वगैरे पण दिसतो बघा. हे जे दगड आहेत हे कमीत कमी तिथून, हा बघा तिथून तर पूर्ण इथपर्यंत आणि असं चौकोनी पूर्ण कमीत कमी तीस बाय तीस, तीस बाय तीस तर सहज जाऊ शकतो. आणि बघा इथंच नंदी आहे, हा बघा. तर अशा प्रकार आहे इथे. तर कोणी काय याबद्दल सांगू शकेल का सांगा, किंवा कोणाला काय माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो.